चैत्र महिन्यातील चैत्रागौरी हळदी कुंकासाठी महिला येतात, त्यांना आंबेडाळ म्हणजेच कैरी डाळ दिली जाते, त्याबरोबर पन्हही देतात. तर आज आपण इथे कैरी डाळची रेसिपी करूया. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. इथे कैरी डाळ करण्यासाठी मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. तर त्याच्या आता आपण साली काढूया. तोतापुरी कैरी आंबटगोड असते. तुम्ही कोणत्याही प्रकारची कैरी घेऊ शकता. कैरी सोलून झाली आहे, आता त्याचे साली आहेत तर त्या फेकून न देता तुम्ही त्याची चटणी करू शकता किंवा सुकून त्याची पावडर करून जेवणात वापरू शकता. ह्या साली फिश करीमध्ये टाका, फिश करीसुद्धा खूप टेस्टी होते. आता कैरी किसून घेऊया. हे बघा, खूप छान कैरी अशी किसली गेली आहे. तर इथे मी पूर्ण एक कैरी किसून घेतली आहे. एक वाटी चणा डाळ पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून पाच तास भिजत ठेवली होती. आता त्यातलं पाणी आपण गाळून घेऊया. डाळ वाटताना अजिबात पाण्याचा वापर करू नका. मिक्सर चालू बंद मोडवर ठेवून डाळ जाडसर वाटून घ्या. दोन इंच आल्याचा तुकडा टाका, थोडासा गूळ आणि तीन मिरच्या टाकल्या आहेत. मिरचीचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार टाका. एक चमचा मीठ टाका, एक चमचा किसलेली कैरी टाका. त्यामुळे कसं डाळ वाटताना ती मिसळून येते कैरी आणि टेस्ट पण छान येते. आता आपली डाळ पण छान वाटली गेली आहे. ही बघा, अशी जाडसर वाटून घ्यायची. अशी जाडसर डाळ खायला पण खूप छान वाटते. आता आपण पुढची कृती करूया. माझी इथे कैरी डाळ करण्याची वेगळी पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे तवा गरम केला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे, गॅस घालून टाकला आहे आणि आता आपण ती डाळ तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. डाळ तेलात परतल्याचा आरोग्याला होणारा फायदा मी पुढे सांगितला आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आता डाळीच्या तडक्यासाठी इथे चार चमचे तेल गरम करूया. गरम तेलात जिरा अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, ती तडतडली की कढीपत्ता आणि हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, हे सर्व गरम तेलात व्यवस्थित ढवळून घ्यायचं. गॅस बंद करून थंड करण्यास ठेवा. पुढची स्टेप, डाळीमध्ये किसलेली कैरी टाकूया. त्यात भरपूर सारी कोथिंबीर आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यावर थंड झालेला तडका ओतून व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आपली स्वादिष्ट आणि पौष्टिक कैरी डाळ तयार झाली. तडक्याचा सुगंध कैरी डाळीमध्ये मुरण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवा. आणि हो, ही डाळ चैत्रातच नाही तर एरवीही या पद्धतीने बनवून नक्की खा. चणा डाळ पचायला जड आणि वातकारक आहे, तर डाळ तेलात परतल्याने वात होत नाही आणि पचायला हलकी होते. लोखंडी तव्यात डाळ परतल्यास उत्तम. त्यामुळे आरोग्याला पोषक अशी ही कैरी डाळची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. अशा छान छान आणि आरोग्यविषयक माहितीसाठी madhuskitchen चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.